काय मिळायचं करायचं काय ग?
तर ह्या माझ्या मोठ्या सासूबाई येतं आणि आमच्या घरी सवासनी येतं.
हम्म.
तर तर हां, आणि हे कशा कशासाठी काय काय करावं लागतं जाण्या भुनायच्या सवासनीला ते सांगा तुम्ही.
जाणार जाणार बोलाय सवासनी.
हां, सांगा
हा.
सगळं सात सगळं सात खणी
तुम्ही, सांगा ते काय काय
हा, सगळं सात खणी नऊ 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 करायचं.
करायचंय, सगळं सात खणी.
ते वेणी ते कसं ते
येणे ते सगळं तेच येणे आवळे सगळं करांज्या लाडू सगळं.
हा ना, अजून काय काय पूर्ण पोळ्या
सगळं हा.
नऊ दिवे.
पुरणपोळ्या, चपात्या, रोट्या सगळं.
सगळं असतं ना, आणि भात आळणी असतो का?
हा, दिवे. भात आणि हा.
तर ह्या माझ्या ह्या पण सासूबाई येतं, ह्या पण सासूबाई येतं, त्या नणंदबाई येतं, ह्या पण सासूबाईच येतं सगळ्याजणी.
या सासूबाईची आता. हम्म.
तर आमच्या घरी सवासणीचा कार्यक्रम आहे. तर खूप छान असं बाहेर पण दाखवणार आहे की चुलीवर पोळ्या करताय.
हा, चुले पोळ्या.
तर ह्या आहेत माझ्या मोठ्या सासूबाई. तर आमच्या घरी सवासणी असल्यामुळं त्या काय पीठ चालले का, काय केलंय?
भजी भरायचे ना.
हा, भजे भरायचे, त्याच्यात भजे काढलेले येतं. आणि ह्या जाऊबाई येतं, ह्या जाऊबाई आहेत मोठ्या, आणि इकडं पण जाऊबाई इथे. भजे तळून झाले का? तर इथं भजे तळायला येतं.
ते मागच्या मोहरात जाऊ बाई दमल्यात त्या.
तर ह्या जाऊबाईंनी भजे तळायला येतं.
दमल्यात.
चांगले तळले का? कच्चे नाही राहिले ना? हसू नको, बोला. तर सगळे हसताय, त्यांना नवीन वाटतंय मी ब्लॉग काढते तर. आणि इकडं चहा पण केलेला आहे सगळ्यांना, आणि बाहेर पण चूल मांडलेली आहे. तर आपण पाहू, बाहेरचा पण व्हिडिओ काढणार आहे. आणि कुणाच्या सवासणी आहेत आणि कुणासाठी आम्ही सवासणी घालतोय. तर इथं बसलेली आहे ही नवरी, आणि ती पण हसती. हा,
मी लय छान चहा करते खरं.
तुम्हाला चहा येतो का जाऊबाई? येतो ना?
पाणी सांडा झालं का?
किती कप चहा केलाय?
पाणी
छान झालं का सांगा.
नाही, अजून मी पिऊनच नाही पाहिला ना.
तेलाची टाका ठेवायचं ना.
एकदम एक नंबर जाऊबाई बोलायला, पण असं बोलत नाही येत, नाहीतर बोलायला जर सांगितलं ना नंबर येईल.
गरम आहे. ते प्यायचंय ना.
तिला त्या दिवशी दाखवले मामा मामी व्हिडिओ मध्ये.
तर आमच्या ननंदबाई पण आलेले आहेत आणि हे त्यांचं गोड असं पिल्लू आहे. तर तुम्ही कधी आलात? मी आता व्हिडिओमध्येच विचारून घेते तुम्हाला.
आम्ही कालच आलो.
तर ते आता कालच आलेले आहेत भाऊबीजीसाठी, आणि आता त्यांना व्हिडिओमध्ये पण घेतलेलं आहे आपण.
घ्या ना चहा.
आणि हे तर तुम्हाला माहितीच आहेत आमचे साहेब पण नाही. तर इथं बाहेर चूल मांडलेली आहे आम्ही. तर ते इथं पोळ्या चाललेल्या आहेत. तर इकडनं आलेले आहेत आमचे आप्पा. इकडं चहा प्यायचं चाललंय आमच्या ताईंचा. इकडं भारती पोळ्या करती. जाळ लागत नाही तर मला जाळ लावून द्यावा लागतोय. हा?
चहा झाला का पिऊन? पोळ्या करा. हे आमच्या ननंदबाई नुसत्या गप्पा मारताय. हे पा, नुसत्या गप्पा मारताय. हसू नका ना, बोला. इथं धूर लागतोय, इथं सगळ्यांना धूर लागतोय. हे चूल मांडलेली बाहेर.
हे सगळीकडे आणलंय.